नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण आहात मुंबई गोवा या हायवे रोडवरती आणि हा हायवे रोड आहे खेड ते पोलादपूर तसेच चिपळूणला जाणारा हा रस्ता आहे. आणि आपण पाहू शकता की इथे या हायवेवरती अ, पोल तर आहेत, परंतु पोलवरती लाईटच नाही आहे. या लाईटमुळे आमचा कॅमेराही भुरकट झालेला दिसत, पण आपल्या सोबत आहेत ठाणे आणि मुंबईमधील समाजसेवक श्री संगम डोंगरे. या इथून प्रवास करत आहेत आणि त्यांनी आपल्याला या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काय सांगाल संगम डोंगरेजी?
न नमस्कार. आम्ही काही कामानिमित्त चिपळूण या ठिकाणी गेलो होतो, पण येताना आम्ही जी दुर्दैवी हालत बघितलेली आहे. या रस्त्याला बघा, या पोल आहेत पण लाईट नाही आहेत. तसेच हे जे पांढरे पट्टे जे आहेत रस्त्याला दिसत नाही आहेत, तसे रेडियम पण दिसत नाही आहे. नागरिक चाकरमानी आहेत जे ते आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहे. मुंबई आता चाकरमानी जे आता शिमग्याला, दिवाळीला, तसे आता गणपती सण येऊ घातलेला आहे आणि वारंवार ही जी मुंबई गोवा हवे हा प्रतीक्षित आहे. सन्माननीय जे नितीन गडकरी साहेब जे आहेत यांनी ह्या रस्त्याची तारीख डिक्लेअर केली होती की आम्ही म्हणजे एक वर्षात म्हणजे साधारण दोन हजार चोवीसला करू, दोन हजार पंचवीसला करू, पण आता पंचवीस म्हणजे संपत चालला आहे, पण अजून जो हा रस्ता जो अनकम्प्लीट जो आहे याच्या मागून जो आहे समृद्धी महामार्ग हवे झाला आहे, पण आमचा कोकणवासीचा जो मुंबई गोवा जो हवे हा आजपर्यंत म्हणजे व्यवस्थित चालू पूर्ण चालू झाले नाही. आणि कोकणवासी जे आहे आमचे आत म्हणजे प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहे. पण मला पी डब्ल्यू डी तसेच सन्माननीय जे मंत्री जे आहेत यांना विनंती करायची आहे, तुम्ही साहेब बघा पोल तर लावलेत पण लाईट नाही आहे, हे कधी चालू करणार? आणि मुळात ते रेडियम जे आहे, रेडियम फार महत्त्वाचं आहे, कारण रेडियम नसल्यामुळे मोठा ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे. बघा साहेब, दाखवा जरा एक इकडे या जरा, हे बघा हे बघा कुठल्या बघा रेडियम आहे का दाखवा बघा तुम्ही, कुठल्या प्रकारचं रेडियम वगैरे नाही आहे बघा ना. आणि बघा तुम्हाला हा पट्टा दिसतो का? दिसतो का नाही दिसत तुम्हाला? पट्टा सर दिसतो का बघा, बघा हा बघा हा पट्टा जो आहे ते बघा, हे पट्टे वगैरे दिसत नाहीये, तर मोठे मोठा ऍक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे. प्रशासनाने लक्ष द्यावं, तसेच कोकणवासियांना दिलासा द्यावा.
साहेब, दोन दिवसावरती गणपती बाप्पाचं आगमन होणार आहेत आणि या अशा अंधारमय या हायवेवरती चाकरमणी प्रवास करणार, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अहो, चाकरमानी प्रवास तर करणार आहे, पण आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करणार आहे. कारण आता हा जो हा हवे जो आहे या ठिकाणी घाट असल्यामुळे या ठिकाणी गडद अंधार पण आहे आणि पोल असताना लाईट नाही आहे आणि कुठल्या प्रकारचे जे आहे म्हणजे जे रस्ता जो पांढरा पट्टा आहे तो ठळक दिसत नाही आहे आणि रेडियम नाही आहे. त्याच्यामुळे एक जो ड्रायव्हर जो आहे त्याला जो म्हणजे गाडी चालवताना त्यांना रस्ता कळाला पाहिजे.
आणि अ, अ, आणि आम्ही स्वतः ड्रायव्हर असल्यामुळे आम्ही पट्टा बघूनच गाडी चालवतोय आणि रेडियम बघून. तर अशामुळे अ, मोठा जीवितहानी होऊ नये यासाठी सरकारने ठोस पावलं क- अ, ग- अ, अ, त्याची उपाययोजना करावी. पण आता आम्हाला की नाही इकडचे जे मंत्री आहे यांच्याकडे एक कुठल्या प्रकारे लक्ष घालत नाही आहे. आम्हाला माननीय सन्माननीय नितीन गडकरी साहेब जे आहेत यांच्याकडनंच आम्हाला या कामाची अपेक्षा आहे. आणि त्यांनी जी अ, तारीख सांगतात चोवीस पंचवीस, पण पंचवीस संपत आला आहे, तर त- त्याच्या आग- पंचवीस आज मला वाटतं एखाद दोन दोन तीन महिने बाकी अजून, तर दोन तीन महिन्यामध्ये त्यांनी हे मुंबई गोवा हवे क- अ, पूर्ण करावा. धन्यवाद.
आपल्यासोबत होते समाजसेवक संगम डोंगरे यांनी या मुंबई महामार्ग या गोवा चिपळूण तसेच खेड या रस्त्यावरची हायवेवरती जो अंधारमय आहे तो आपल्या महा एटी थ्री डेली न्यूजच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवलेला आहे. कधी हा अंधार दूर होणार? आपण पाहू शकता की लाईटीच्या या अंधारमय याच्यामध्येच गणपतीला चाकरमणी या अंधारमय या अशा हायवेवरती येणार आहेत. मला महा एटी थ्री डे न्यूजकडनं या प्रशासनाला विनंती आहे की हा अंधारमय कधी दूर होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. महा एटी थ्री डेली न्यूजसाठी समीर मार्कंडे, चिपळूण.